लोकशाहीमध्ये शासन निवडून येण्यासाठी आपण सर्व मिळून इलेक्शनमध्ये भाग घ्यायला पाहिजे. नागपूर पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये फक्त 54% मतदानाचा पर्सेंटेज आहे. आपल्याला कमीत कमी या इलेक्शनमध्ये 75% मतदारांच्या पर्सेंटेज येतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे. लोकशाही आपल्या देशासाठी महत्त्वाचे आहेत आणि त्यांच्यामध्ये आपण सर्व भाग घेतल्याशिवाय आपल्या डेमोक्रेसी आणखीन पुढे जाऊ शकत नाही. आपल्या सर्वांना विनंती आहे की मतदानामध्ये भाग घ्यावे, आपण सर्वांनी मतदान करावे. कमीत कमी काही मतदान केंद्रामध्ये, काही गावामध्ये त्या ठिकाणी आपल्या अवेअरनेस जास्त चांगला आहे, त्या गावामध्ये किंवा त्या एरियामध्ये आपण 100% मतदान होतील असं करण्यासाठी प्रयत्न करूया. आमच्या अपेक्षा आहे जिल्हाधिकारी, CEO madam आणि पत्रकार, मीडिया सर्व मिळून हे सर्व यशस्वीने राबवण्यासाठी आपण प्रयत्न करावे. आपण प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये कमीत कमी 1 ते 5 मतदान केंद्र 100% होण्यासाठी प्रयत्न करूया.